नमस्कार. आज आपल्याशी संवाद साधण्याचं कारण, महाराष्ट्र शासनाने एक बंजारा समाजासाठी नवीन योजना दिली आणि त्या योजनेच्या संदर्भामध्ये आपल्याशी संवाद करावा म्हणून हा संवाद करतोय. महाराष्ट्र शासनाने 23 फेब्रुवारीला एक GR काढला आणि महाराष्ट्रासाठी नवीन योजना बंजारा लमाण तांडा सुधारण्यासाठी जी योजना दिली, त्या योजनेला बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराजांचं नाव देऊन ही योजना समाजासाठी दिली. संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना म्हणून नवीन योजना आणि त्या योजनेचं स्वरूप आम्ही जिल्ह्यातला प्रवास करून, समाज बांधवाशी संवाद करून या योजनेच्या संदर्भामध्ये जनजागृतीचं काम चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये ही योजना प्रभावी राबवली जावी म्हणून महाराष्ट्र शासनाने जे अशासकीय सदस्य नेमलेले आहेत, ते माझ्यासोबत आमचे प्रकाशभाऊ राठोड, संध्याताई राठोड आणि कैलासजी खसावत, चारही सदस्यांनी पूर्ण जिल्ह्याचा प्रवास करून तालुकानिहाय बैठका संपलेल्या आहेत. तालुकानिहाय समन्वयाच्या बैठका, मूळ जो या योजनेचा गाभा आहे, ग्रामपंचायत वेगळी झाली पाहिजे, महसूल दर्जा वेगळा झाला पाहिजे. मग यासाठी ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, भूमी अभिलेखचे अधिकारी असतील, यांचा फार मोठा रोल आहे. अनेक वेळेस अशा योजना येतात, शासन योजना डिक्लेअर करतो, परंतु तो शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत या योजनेचा लाभ होत नाही. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये, खास करून नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि नांदेड जिल्हा परिषदचे CO, deputy CO यांनी एक चांगला कार्यक्रम, कालबद्ध कार्यक्रम नांदेड जिल्ह्यासाठी दिला आणि हा कालबद्ध कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जावा आणि बंजारा तांड्यांना, वंचित तांड्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही तालुका निहाय, तहसील निहाय, पंचायत समिती निहाय दौरे करून, अधिकाऱ्यांशी समन्वय करून आजपर्यंत नांदेड जिल्ह्यात 80% काम हे प्रगतीपथावर आहे. त्यामुळे आज कंधारच्या सर्व पत्रकार बंधू असतील, माझे सहकारी असतील, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आपल्याशी संवाद करावा म्हणून आपण एकत्र आलो. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्याचं कारण अनेक वेळेस अनेक योजना नांदेड जिल्ह्याने राबवलेल्या आहेत आणि तो कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने नांदेड पॅटर्न म्हणून घेतलेला आहे. हाही कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये राबवत असलेला कार्यक्रम राज्य शासनाने नांदेड पॅटर्न म्हणून घेतलेला आहे. त्यामुळं मी जिल्हा प्रशासनाचं, जिल्हाधिकारी महोदय असतील, जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायतच्या श्रीमान कापसे मॅडम असतील, यांचं मी अभिनंदन करतो. कारण हा कार्यक्रम कालबद्ध कार्यक्रम आखला आणि कार्यक्रम दिल्याच्या नंतर या कार्यक्रमानुसार आज नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वे चालू आहे, प्रस्ताव भरून घेणं चालू आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या बंजारा समाजाला न्याय देण्याची भूमिका कार्यकर्ते, जनतेसोबत, बंजारा बांधवासोबत अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. मी खास करून आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासन व ही योजना प्रभावीपणे राबवावी आणि या योजनेचा लाभ वंचित घटकातील बंजारा बांधवांना व्हावा यासाठी जे जे मेहनत घेत आहेत, मग ते गट विकास अधिकारी असतील, तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, नायब तहसीलदार असतील, की आमचे ग्रामसेवक बांधव असतील, तलाठी बांधव असतील, यांचा मी मनापासून आभारी आहे की बांधवांनो, आपण मनावर घेतल्यामुळे आज घडीला मी समाधानकारक, आज का आपल्याशी संवाद करावा वाटलं, आज आपल्याला एकत्र येऊन आपण आपल्याशी संवाद करतोय. खरंच आढावा घेतल्याच्या नंतर आज जिल्ह्यातल्या ज्या बंजारा बहुल किनवट असेल, माहूर असेल, भोकर असेल, हदगाव असेल, हिमायतनगर असेल, कंधार असेल, लोहा असेल, मुखेड असेल, देगलूर, बिलोली, नायगाव असेल, सर्व तालुक्याचा प्रवास संपलेला आहे. आणि प्रवासामध्ये ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणी दूर करत आम्ही प्रस्ताव भरून घेण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. दोन स्तरावर हे काम चालू आहे. खास करून एका स्तरावर बंजारा बांधवांच्या बैठकी घेऊन, भेटीगाठी घेऊन, त्यांच्याशी हितगुज करून एक समिती स्थापन करण्याचं काम चालू आहे. तांड्याची नायक कारभारी असेल, तांड्यातले युवक असतील, यांची एक समिती स्थापन करण्याचं काम चालू आहे. लोकसंख्या किती आहे यांचा सर्वे चालू आहे. तांड्याचा आराखडा बनवण्याचं काम चालू आहे. हा बृहत आराखडा जो आहे, हा आराखडा केंद्र शासनाकडे सादर केला जाणार आहे. म्हणून आमचा आग्रह आहे, हा या आराखड्यामध्ये परिपूर्ण माहिती आली पाहिजे, जेणेकरून त्या तांड्याचा विकास परिपूर्ण झाला पाहिजे. मग त्या तांड्यामध्ये अंगणवाडी आहे की नाही, त्या तांड्याला अप्रोच रस्ता आहे की नाही, त्या तांड्याला शाळा खोली आहे की नाही, वीज आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये समाविष्ट असलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्या तांड्याचा सर्वांगीण विकास करत असताना केंद्र शासनाचा निधी जो या योजनेसाठी मिळणार आहे त्याचा लाभ त्या तांड्यापर्यंत व्हावा, ह्या उद्देशाने परिपूर्ण आराखडा, महसूल गाव घोषित करणे, ग्रामपंचायती वेगळी करणे या गोष्टीचा विचार करून हा कार्यक्रम आम्ही पुढे नेत आहोत. मला आनंद आहे की प्रशासनाच्या सर्वांच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा हा एक नंबरवर नक्की राहणार. ही योजना राज्य शासनाने घोषित केली. ही योजना व्हावी म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, त्यामध्ये खास करून बंजारा समाजाचा विकास व्हावा ही आग्रही भूमिका असणारे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मी जाहीर आभार व्यक्त करतो. या ग्रामविकास विभागाचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब यांनी ही योजना महाराष्ट्रातल्या बंजारा समाजासाठी दिली, त्याबद्दल मी सन्माननीय गिरीश भाऊंचा आभार व्यक्त करतो. त्यांच्यासोबत ही योजना नवीन व्हावी आणि समाजाचा विकास व्हावा ही भूमिका प्रभावी मांडणारे आरोग्यदूत सन्माननीय रामेश्वर भाऊ नाईक, त्याचबरोबर प्राध्यापक फुलसिंग जाधव सर आणि इतर अनेक मान्यवर, आमचे पोहरादेवीचे महंत गादीपती परमपूज्य आदरणीय बाबूसिंगजी महाराज बंजारा समाजाचा विकास व्हावा म्हणून नेहमी शासन दरबारी आग्रहाने ही भूमिका मांडून ही योजना बंजारा समाजाला दिल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि ही योजना आज नांदेड जिल्ह्यामध्ये चांगलं काम करत आहे आणि या योजनेचं काम चांगलं चालू असल्याने येणाऱ्या काळामध्ये नक्कीच समाजाला याचा फायदा होणार आहे.